मला वैताग आला हुडकून हुडकून. घावना झालं इथं ठेवलेली वस्तू एक घावत नाही.
ए अगं, ए आय, अगं काय हुडका लागल्यास? एवढं वाटवाट वाटवाट करत हुडका लागल्यास, असं काय हरवलंय?
अरे काय सांगू बाळा तुला, परवा आणलेला सोन्याचा हार घावना झालाय. किती हुडकलं तर घावना झालाय. तू बघितलायस काय कुठं?
तुझ्या सोन्याचा हार मला कसं माहित असणार? मी कशाला बघू? हुडक आता कुठं गेलाय देव.
होय होय, हुडकतो जा. इकडे बाळा, इकडे जरा इकडे.
काय झालं आता?
खरं खरं सांग, माझा हार कुठंच बघितला नाहीस तू?
तुला आई एकदा सांगितलं ना, मी नाही बघितला तुझा हार.
नाही नाही, जरा आठवून तर बघ.
नाही का आई, मला खरंच आठवण. मी बघितलं असतं तर सांगितलं असतंच की तुला.
बर बर.
तुझ्या खिशातनं काय तर बाहेर पडायला लागलंय, ते नीट ठेव, नाही कुठं तर पड बिडेल बघ.
हा ठेवतो ठेवतो.
राम राम राम.
अगं आई, हे तुझं आहे काय? माझ्या खिशात कसं काय आलं?
आता हे तुझ्या खिशात कसं आलं ते तुलाच माहिती.
मलाच नाही माहिती. सोन्याचं आहे काही?
आता ते तू माझ्या हातात आणून दिल्यावर कळल सोन्याचा आहे का खोटा आहे.
त्यात काय एवढं आहे, तुझा आहे तर तूच धर की.